किंवा मी मनापासून का सांगतो आहे सगळं, की स्वारगेटच्या प्रकरणामध्ये, <clears throat> Swargate बलात्कार प्रकरणामध्ये ती जी अत्याचारग्रस्त मुलगी आहे, तिचा विश्वास बसला म्हणून तिने मला सांगितलं की तुम्हीच माझी केस बघा. आणि मग मी तिला सांगितलं की आपण हे करू शकत नाही, तू विधी आणि न्याय विभागामध्ये जा. तिथे तिने अर्ज केला आणि मला तिथून मुंबईतून फोन केला की मी अर्ज केलेला आहे. मग पण त्यांनी सांगितलं की नाही, हे मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीत आहे. मग मी तिला म्हटलं की तू जाऊन भेटून ये. तर जेव्हा ती तो अर्ज घेऊन गेली, विधानसभेचं अधिवेशन सुरू होतं आणि तिने तो अर्ज त्यांना दिला. त्यांनी, मुख्यमंत्र्यांनी माझं नाव पाहिलं आणि तिच्यावर ते खेकसले, जोरात ओरडले 10-15 जणांसमोर की MAHARASHTRAतल्या कोणत्याही वकिलाची नियुक्ती करीन पण Asim Sarode यांची करणार नाही, ते आमच्या विरुद्ध आहे.
का?
हां, तुमच्या विरुद्ध आहे, पक्षाच्या विरुद्ध आहे?
अच्छा.
नाही आहे मी पक्षाच्या विरुद्ध, मी तुमच्या प्रवृत्तीच्या विरुद्ध आहे. मी अनेकदा सांगतो, माझे वडील इंदिरा गांधींच्या हुकुमशाही विरुद्ध तिहाड सेंट्रल प्रिझनमध्ये कारावासात होते 9 महिने 10 महिने. मग ते काय इंदिरा गांधींच्या विरुद्ध होते का? नाही, ते प्रवृत्तीच्या विरुद्ध होते, हुकुमशाही विरुद्ध. तुम्ही हुकुमशाही करसाल तर मी तुमच्या विरुद्ध आहे. एवढं चिडायची गरज काय आहे? त्या विक्टीमचा राईट तुम्ही मान्य करत नाही. आता ही पण गोष्ट चांगली आहे की त्याच्यामध्ये ॲडव्होकेट अजय मिसार यांची नेमणूक झाली आहे. ते माझे मित्रच आहेत आणि ते सुद्धा कॉम्पिटंट आहेत, चांगले आहेत, ते चांगली केस चालवतील. प्रश्न इथे चांगल्या वाईटाचा नाही, प्रश्न हा विक्टीमच्या अधिकाराचा आहे, त्यांच्या चॉईसचा आहे. आपण तो राईट टू चॉईस राजकीय कारणांसाठी डावलतो, नाकारतो, विक्टीमवरच आपण ओरडतो, हे चांगलं नाही. मग मला काही क्षण वाईट वाटलं आणि नंतर मी विचार केला की एका एवढ्या मोठ्या राज्याचा मुख्यमंत्री माझं नाव पाहिल्याबरोबर जर एवढा राग येत असेल तर ती माझी ताकद पण आहे. हां, की मी नकार देण्याचं स्वातंत्र्य वापरलेलं आहे. मी संविधानिक बोलतो, मी नेमक्या शब्दात लोकांपर्यंत कायदा पोचेल याच्यासाठी प्रयत्न करतो. तर त्याची ताकद कदाचित त्यांना आवडत नाही ती ताकद, असं मला वाटते. एवढ्या मोठ्या पदावर असलेल्या व्यक्तींना मी नाही सांगू शकत, पण त्यांनी त्या प्रवृत्तीमध्ये सुधारणा केली तर ते आणखी चांगले नेते होऊ शकतात. काय काळ खूप मोठा आहे आणि तसं त्यांनी करायला पाहिजे असं मला वाटतं.